मंडळी, एखाद्या आमिषाला बळी पडून त्यात फसवणूक होणं ही काही नवीन गोष्ट नाहीये. फरक एवढाच आहे की आजच्या डिजिटल युगात फसवणुकीची पद्धत बदलत चालली आहे. वेगवेगळ्या माध्यमातून फसवणूक मात्र चालूच आहे. कितीही संसार उद्ध्वस्त होऊ द्या, कितीही जनजागृती होऊ द्या, पण मेहनत न करता झटपट पैसा कमवण्याचा लोकांचा नाद काही सुटता सुटत नाहीये आणि त्यामुळेच फसवणूक करणाऱ्यांची दुकानं चालू राहतात. बरं, महत्वाची गोष्ट म्हणजे आजच्या बदलत्या काळातही जादूटोण्यासारखी फसवणुकीची पद्धत आपलं अस्तित्व टिकवून आहे. त्याहूनही आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशा फसवणुकीला चांगले प्रतिष्ठित लोक अजूनही बळी पडतात. जालना जिल्ह्यातील असाच एक प्रकार सध्या राज्यात चर्चेचा विषय ठरतोय. एक लाख रुपये द्या, त्याचे एक कोटी रुपये करून देतो, पैशांचा अक्षरशः पाऊस पाडतो, असं म्हणत जालन्यातील रतन लांडगे नावाच्या व्यक्तीने अनेकांची फसवणूक केली आहे. मागील काही दिवसात त्याने करोडो रुपयांची उलाढाल केल्याचं बोलल्या जात आहे. रात्री अंधाऱ्या खोलीत जादूटोना, पूजाविधी, मंत्रोच्चार करत तो आपल्या ग्राहकांना आमिष दाखवायचा. मालिका निर्माता, शिक्षक, व्यावसायिक अशी चांगली दिग्गज मंडळी त्याच्या या आमिषाला बळी पडली आहेत. पार मुंबई कोकण परिसरातून येणारे ग्राहक रांगेत असायचे, पण त्याच्या या भोंदूगिरीचा नुकताच पर्दाफाश झालाय. आता पैशांचा पाऊस नाही तर त्याच्या विरोधात तक्रारींचा पाऊस पडतोय. तो रतन लांडगे आहे कोण? त्याची फसवणुकीची पद्धत कशी होती? गुन्ह्याच्या घटनास्थळी पोलिसांना काय काय आढळून आलंय? फसवणूक झालेल्या लोकांनी काय काय सांगितलंय? सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. शेहेचाळीस वर्षीय रतन आसाराम लांडगे हा जालन्यातल्या जेल रोडवरील भक्तेश्वर नगर इथला रहिवासी. लोकांची फसवणूक करण्यात तो तरबेज असल्याचं परिसरातील लोक सांगतात. यापूर्वीही तो गरजू आणि गरीब कुटुंबाकडून एकवीस हजार रुपये घेऊन त्यांच्या मुलीच्या लग्नाला पन्नास हजार रुपये देण्याचं आमिष दाखवत होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्याने आपला अपक्ष फॉर्म भरत निवडणूकही लढवली होती. निवडणूक निकालात त्याला सहाशे सत्तेचाळीस मतं मिळाली होती. नंतर त्याने जादूटोण्याच्या माध्यमातून फसवणूक करणं चालू केलं. त्याने नेताजी सुभाषचंद्र बोस नावाची सेवाभावी संस्था स्थापन केली होती. त्या माध्यमातून तो मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार करत असे. तो फसवणूक कशी करायचा तर त्याची ऑफर ठरलेली होती. एक लाख रुपये द्या, त्याचे एक कोटी करून देतो. कसे? तर पैशांचा पाऊस पाडून. त्यासाठी पैसे देणाऱ्या व्यक्तीला पूजा करण्यासाठी एका अंधाऱ्या खोलीत बसवलं जायचं. बालकाचा प्लास्टिकचा सांगाडा जाळीखाली ठेवत त्यावर लिंबू ठेवून पूजा मांडली जायची. नारळ, हळद, कुंकू, काळी बाहुली, तुळशी मणीमाळ असं इतरही साहित्य असायचं. समोर बसलेल्या व्यक्तीला त्याचे डोळे बंद करायला लावायचे. त्याच्या बाजूला एक नग्न व्यक्तीही उभा केला जायचा. त्यानंतर सुरू व्हायचे मंत्रोच्चार. ही क्रिया चालू असतानाच बसलेल्या ग्राहकावर खोलीत चारही बाजूंनी नोटांचे बंडल पडायचे. पण ते नोटांचे बंडल घेण्यासाठी ग्राहक जेव्हा डोळे उघडायचा तेव्हा पूजेमध्ये अडथळा आल्याचं नाटक करून पूजा थांबवली जायची आणि आता पुन्हा पूजा करावी लागणार असं सांगितलं जायचं. त्यासाठी ग्राहकाकडून पुन्हा एकदा एक लाख रुपये उकळायचे. हे चक्र असंच चालू राहायचं. पण कोणत्याच ग्राहकाला कधी एक लाख रुपयांचे एक कोटी रुपये मिळाले नाही. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथील निवृत्त शिक्षक रामेश्वर उबाळे यांच्याकडून थोडे थोडे करत करत तब्बल शेहेचाळीस लाख रुपये उकळण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी पैसे परत मागितले, पण उडवाउडवीची उत्तरं मिळाली. आपल्या आयुष्यभराची कमाई अशी एका झटक्यात गेल्यामुळे त्यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. धुळे जिल्ह्यातील पेरसपूर गावातील किशोर शेवाळे या शेतकरी आणि व्यावसायिकाची अशीच तक्रार जालना तालुका पोलिसांना प्राप्त झाली. रतन लांडगेच्या भूलथापांना किशोर शेवाळे आणि त्यांचा पुतण्या दिलीप शेवाळे दोघंही बळी पडले. दोघांचे मिळून साडेपाच लाख रुपये उकळण्यात आले. आता साडेपाच कोटी रुपये येतील या आशेने ते पूजेला बसले, पण खऱ्या पैशांचा पाऊस काही पडलाच नाही. पूजेदरम्यान त्यांना स्मशानभूमीत लाडू ठेवण्यास सांगितलं होतं. लहान मुलाचा सांगाडाही दाखवण्यात आला. हा मुंजा आहे, याला पाच किलो चांदीचा मुकुट आणा असंही सांगण्यात आलं होतं. पण त्यासाठी पैसे नसल्याने पहिलीच दिलेली रक्कम परत द्या अशी मागणी केल्यावर त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर शेवाळे यांनी जालना तालुका पोलीस ठाण्यात जाऊन आपली तक्रार दाखल केली. त्या तक्रारीच्या आधारे जालना पोलिसांनी सतरा जूनला भक्तेश्वर नगरातील आरोपीच्या घरावर आणि गुन्ह्याच्या घटनास्थळी छापा टाकला. तेव्हाही त्या ठिकाणी जादूटोण्याचा प्रकार चालूच होता. मुंबई भागातून तीन ग्राहक लाखाचे कोटी करण्यासाठी आलेले होते. धक्कादायक म्हणजे त्यातील एक जण हा मालिका निर्माता होता. त्यांची नावं या ठिकाणी सांगता येणार नाहीत, मात्र ते मुंबईवरून प्रत्येकी एक लाख रुपये घेऊन आले होते असं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. घटनास्थळावरून पोलिसांनी लोखंडी जाळीचा पिंजरा, प्लास्टिकची मानवी कवटी, एका चामड्याची चटई ज्यावर वाघाचे चित्र आहे, पितळाची मोठी समई, काळ्या रंगाची कपड्याची बाहुली, स्टीलचा कोयता आणि जादूटोणा व पूजेचं इतर साहित्य जप्त केलंय. पोलिसांनी तीन पांढऱ्या गोण्या देखील हस्तगत केल्या, ज्या गोण्यांमध्ये नोटांच्या आकाराचे कापलेले कोऱ्या कागदांचे बंडल होते. एका गोणीतील सोळा बंडलवर खालून वरून काही पाचशे रुपयांच्या खऱ्या नोटा लावलेल्या होत्या आणि मध्ये कोरे कागद होते. आरोपी रतन लांडगे याच कागदाच्या नोटांचा पाऊस पाडायचा, पण जेव्हा त्याच्या विरुद्ध तक्रारींचा पाऊस पडायला लागला तेव्हा जालना पोलिसांनी त्याला अटक केली. चौकशीत त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून एक लाख एकोणपन्नास हजार रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. आरोपीला जेव्हा न्यायालयात हजर करण्यात आलं तेव्हा न्यायालयाने त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. जालना तालुका पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी दिली आहे. तसेच या प्रकरणात बळी पडलेल्या इतरही पीडित व्यक्तींनी समोर येऊन त्यांची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवावी असं आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलंय. जालना जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. जालना जिल्ह्यासह राज्यभरात पैसा दाम दुप्पट करण्याच्या फसव्या योजना यापूर्वीही उघडकीस आल्यात, पण चांगल्या घरातील शिकले सवरलेले आणि मोठमोठ्या शहरातील लोकही अशा प्रकारात बळी पडत असल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आरोपी रतन लांडगे आणि त्याच्या कारनाम्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? या व्हिडिओवरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.